नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना दोन ऑगस्ट रोजी वितरित करण्यात आला. त्याच्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. पण जवळजवळ एक महिना उलटून गेला तरीही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला नव्हता. पोळा सणाच्या निमित्तानं हा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल तशा प्रकारच्या हालचाली होताना दिसत होत्या. कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित झाला, त्याच्यानंतर त्याचा जो डाटा असतो त्याच डाट्यानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा म्हणजे जे लाभार्थी असतात त्यांना हप्ता वितरित करण्यात येत असतो. तो जो डाटा आहे तो राज्य सरकारने तेव्हाच घेतलेला होता. पण त्याच्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवस लोटून गेले, अद्यापपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नव्हता. मध्यंतरी ही योजना बंद पडली का काय अशा प्रकारचे प्रश्न देखील शेतकरी वर्गाकडून विचारले जात होते. कारण राज्य शासनाच्या माध्यमातून कोणतीही अधिकृत माहिती नमो शेतकरी योजनेबद्दल दिल्या जात नव्हती. आणि आता अखेर राज्यातील शेतकऱ्यांना जुलैपर्यंतच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जी आर काढून एकोणावीसशे बत्तीस कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. आणि आता हाच निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. आता राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे एफ टी ओ जनरेट करून लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. आधीच हा हप्ता वितरित करण्यासाठी झालेला उशीर आणि आता त्यानंतर निधीला मिळालेली मंजुरी पाहता शेतकऱ्यांची एफ टी ओ लवकरात लवकर जनरेट करून येत्या एक ते दोन दिवसामध्ये राज्यातील त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येईल. तर मित्रांनो, ही होती एक महत्त्वाची अपडेट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.